पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, आई मला नेसव शालू नवा. किती असे आल्हाददायक ते दिवस होते ना. साधं सोपं सरळ होतं. म्हणजे आपल्या वस्त्रांमध्ये किंवा आपल्या दैनंदिन वापराच्या वस्तूंमध्ये, दागिन्यांमध्ये घ्या किंवा अलंकारांमध्ये घ्या किंवा इतर अनेक गोष्टींमध्ये आपण निसर्गाभिमुख अशा वस्तूंचा, अशा आकारांचा समावेश करून घ्यायचो. आणि कोणती बुट्टी आहे, मग ती वेलीची आहे का, चंदेरी आहे का, किंवा अजून कोणत्या कमळाची आहे का, किंवा पदरावर छान मोर आहे, पोपट असतो पैठणीचा तरी एकदम असा युनिक असा त्याचा पदर आहे, किंवा असं छान इतर प्राण्यांचेही छान त्याच्यावरती असं हातमागावरून केलेली ती सगळी गुंफण असते. आणि असे वस्त्र अलंकार वगैरे जर असतील तर पाहायला अगदी आल्हाददायक असतात. किंवा मी म्हणेन की आपलं निसर्गाशी असलेलं एक अतूट नातं त्याच्यातून आपण व्यक्त करत असतो. आणि हे आपल्यामध्ये अगदी सहज आलेलं असतं की ज्या गोष्टी आपण येता जाता पाहतोय, ज्या प्रकारचा निसर्ग आपण पाहतोय, तर त्याच्यावरून, त्याच्या आकारांवरून, काही पानांच्या आकारांवरून, फुलांच्या आकारांवरून, प्राण्यांवरून आपण आपलं असं प्रेरणास्त्रोत घेऊन आपल्या अशा वस्त्रांमध्ये वगैरे ते त्याचा समावेश करून घेत असतो. पण आजकाल होत काय आहे सांगू का, की इथंपर्यंत ठीक होतं, निसर्गाशी आपलं नातं सिद्ध करणं, निसर्गाशी आपलं नातं जवळून दाखवून देणं किंवा एक ऋण त्याच्याबद्दल त्यातून व्यक्त होत होतं बरं का. पण आता काय होत आहे सांगू का तुम्हाला, आता आपण आलेलो आहोत आपले जे देव्हाऱ्यात बसवलेले देव असतात, ज्यांना एक पवित्र असं आपण म्हणतो, आपलं श्रद्धास्थान किंवा त्याच्यावरती अल्टिमेट सुप्रीम पॉवर, देवांच्यावर काहीच नाही, आपली खूप धारणा किंवा आस्था अशी त्याच्याबरोबर जोडली गेलेली असते. आणि तरीही आपण आजकाल सर्रास पाहतोय की हे असे म्हणजे कपड्यांवर किंवा दागिन्यांमध्ये, मी तर इव्हन फॉरेनच्या जी फूट मॅट्स असतात ना, आपण फूट मॅट्स म्हणजे काय माहिती का, पायपुसणी, त्याच्यावरती पण आपल्या देवांचे चित्र चितारले गेलेले होते. किती म्हणजे असा घृणास्पद हा प्रकार आहे नाही का.
मग जर ते पावित्र्य आपण जपू शकत नसू, त्याच्यात आपण विफल होत असू, तर आपण जे असं हक्काने किंवा अभिमानाने म्हणतोय ना की देव हे आमच्यासाठी सर्वस्व आहेत आणि आपण जी प्रार्थना करतो सकाळी उठून किंवा जे एक लीन होतो त्याच्या चरणाशी, ते त्याला कुठेही काही अर्थ राहत नाही असं मला वाटतं. तर नमस्कार, मी पल्लवी दिवेकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आता थोडंसं स्पष्टच बोलायचं आहे ह्या सदरात आणि आजचा विषय ज्वलंत आहे आणि तेवढाच निंदनीय आहे आणि तो म्हणजे देवांचे देवत्व बाजारात. तर चला यावर थोडासा प्रकाश टाकूया, पाहूया माझ्या सहकर्म्यांचं काय यावर मत आहे.
नमस्कार, मी अमरजा. आधी पल्लवीला खूप खूप शुभेच्छा देते तिच्या विविध उपक्रमांबद्दल आणि तिचं अगदी मनपूर्वक कौतुक आणि अभिनंदन. पण आता मात्र थोडंसं स्पष्टच बोलूया. व्यर्थ बोला परी मौन बरे देवा, व्यर्थ बोला परी मौन बरे देवा ही उक्ती आता आम्हा ज्येष्ठ नागरिकांसाठी खरं तर फार गरजेची आहे. कारण संस्कार संस्कृती ह्याबद्दल आता मौनच बरे असं वाटतं. पण तरीही काही विषय असे आहेत की त्याबद्दल गांभीर्यानं चर्चा ही सर्व स्तरातून झालीच पाहिजे. त्यातली एक व्यथा म्हणजे देवदेवतांचं झालेलं बाजारीकरण. खरं तर पूजा अर्चना, आपली श्रद्धा ही घरामध्ये आणि आपल्या मनामध्ये आदरपूर्वक असायला हवी. त्या स्थानाला फार महत्त्व आहे. परंतु आज बघू गेलं तर देवदेवतांच्या प्रतिमा ह्या कुठेही म्हणजे अगदी कुठेही हेतू पुरस्सर टाकल्या जातात आणि त्यामुळे त्याचं पावित्र्य तर नष्ट होतच, परंतु जे संस्कार संस्कृतीचे गोडवे आपण गातो ना, त्याला कुठेतरी ठेच पोहोचते आहे आणि ही सर्व अधःपतनाची नांदी आहे असं मला वाटतं. पण हे सर्व थांबवणं केवळ आपल्या आणि निव्वळ आपल्याच हातात आहे. तेव्हा भगिनींनो, देवदेवतांची चित्रे असलेल्या वस्तू, वस्त्र आणि दागिने खरेदी करू नका. तिथे आपला तीव्र निषेध नोंदवा, नाराजी नोंदवा. खरं तर आता आपण निसर्ग पूजेकडे प्राकर्षाने वळायला पाहिजे. त्यायोगे पर्यावरणही राखलं जाईल.
आता ह्या सर्वांमध्ये तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. त्या म्हणजे ही सर्व मधाळलेली प्रलोभनं, ती पूर्ण करण्यात गोंधळलेले पालक आणि त्या प्रलोभनांकडे आकर्षित होणारी, ओढली जाणारी आपली पाल्य. म्हणजेच काय, तर सध्या समाजाची अशी स्थिती आहे की गंधाळलेला पाल्य आहे, गोंधळलेला पालक आहे आणि मधाळलेली प्रलोभनं मात्र वाढता वाढत आहे. तेव्हा आता ह्या सर्व गोष्टींचा सजगतेनं, खूप गांभीर्यानं विचार आणि त्यावर कृती होणं आवश्यक आहे.
या विषयावर बोलताना मला असं वाटतं की देव ही जी संकल्पना आहे, ईश्वर किंवा देव, याच्याशी आपली आस्था आणि नंतर येणारी भक्तीही जोडलेली असते. आणि जिथे आस्था आणि भक्ती हा विषय असतो, मला असं वाटतं तिथे प्रदर्शन किंवा अवडंबर या गोष्टी नसाव्यात. आपल्याला जर खरंच देवावर श्रद्धा आहे तर ती आपल्या देव्हाऱ्यात, आपल्या घरातल्या मंदिरात इथपर्यंत ती श्रद्धा अगदी व्यवस्थित आपण त्याचं पालन करू शकतो किंवा तो आपला जो भाव आहे तो जपू शकतो असं मला वाटतं. आणि त्याचं जेव्हा प्रदर्शनाची वेळ येते तेव्हा मग आपल्या कुठल्याही उत्सवामध्ये आपण त्याचं प्रदर्शन नकळतपणे करत असतो. जसं देवाच्या राख्या, आता राखी पौर्णिमा येत आहे पहिला सण, तर देवाच्या राख्या बाजारात येतात. आपण कपड्यांवर देवाच्या प्रतिमा असतात. आजकाल तर सोन्याच्या दागिन्यांवर सुद्धा लक्ष्मी, गणपती, बालाजी अशा प्रतिमा आपण बघतो की सोन्यात घडवलेल्या असतात. अशा इतरही अनेक छोट्या छोट्या वस्तू आहेत. इव्हन जेव्हा रांगोळी काढायची वेळ येते तेव्हा मला असं वाटतं की दारातली रांगोळी शेवटी पुसल्या जाते किंवा कुणाच्या पायाखाली जाते, तेव्हा आपण कटाक्षाने ह्या गोष्टी पाळायला हव्यात की आपण त्याचं काय करतो आहे. म्हणजे ह्या सगळ्या वस्तूंवर जेव्हा ह्या प्रतिमा किंवा मूर्तींचं असं चित्र असतं तेव्हा मला असं वाटतं की नंतर त्याचं काय होतं यासुद्धा गोष्टीचा विचार आपण करायला हवा. आणि जिथे आपली श्रद्धा आणि भक्ती जोडली गेलेली आहे तिथे अशा गोष्टी घडू नयेत असं मला वाटतं, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि या मतासाठी डॉक्टर पल्लवी यांचं जे स्पष्ट बोलणं आहे ते फार भावलं, त्याबद्दल त्यांचं कौतुक.
आता महत्त्वाच्या विषयाला हात घालू, थोडंसं स्पष्टच बोलते. तुम्ही सांगा मला, आपण हे जे वस्त्र जेव्हा घालून किंवा असे अलंकार जेव्हा घालून बाहेर पडतो त्याचं तेवढं पावित्र्य आपण जपू शकू का?
किंवा कधी कधी तर आपण कुठेही बसतो, चिखलात असतं, कधी कुठे अजून काही प्रसंग घडतात, कोणी काही घाण त्यावर सांडते किंवा अलंकारांचं घ्याल तर ते कुठेही ठेवले जातात, कसेही ठेवले जातात. मग देवांचं आपण जे देव्हाऱ्यात प्राणप्रतिष्ठा करून त्यांची पूजा करत असतो किंवा त्यांना त्यांच्यासमोर दररोज जे आपण प्रार्थना करत असतो, त्या सगळ्या गोष्टी तशा तशा व्हाव्या असं मला वाटतं. त्यांचं असं बाजारीकरण, ते देवत्व बाजारात आपण आणता कामा नये. कारण आपणच जर त्याचं पावित्र्य, त्याचं मांगल्य हे राखू शकलो नाहीत तर येणारे पिढीला ते कसं समजणार आहे? हे देवांचे हे जे आजकाल त्यावर छाप उमटवले जातात, मग ते बॅगांपासून ते अगदी कशाहीवर ते आहेत. तर मला असं वाटतं की त्यांचं ते देवत्व आपण तेवढं बाजारीकरण त्याचं करता कामा नये. आणि एक आपली ती संस्कृती नाही. जर आपण पाहायला गेलं तर आपले 33 कोटी देव आहेत. मग 33 कोटी देवांचं प्रत्येकाचं आपलं महत्त्व आहे. त्या त्या देवांना मानणारे तसे तसे लोक आहे, समूह आहे त्यांचा. तर असं हे जे आपण काय म्हणू, त्यांची ती आरती, त्यांचं ते स्तोत्र पठण किंवा अष्टक किंवा अशा ज्या गोष्टी रोज आपण त्याचं पावित्र्य जपण्यासाठी केलेले आपले प्रयत्न, छान सकाळी सुचिरभूत होऊन आपण देवासमोर पूजेला बसतो, व्यवस्थित त्याचे अभिषेक केला जातो, मग त्याची पूजा केली जाते रीतसर, अगदी अष्टगंधापासून ते हळद कुंकू फूल असो, पत्री असो, छान उदबत्ती लावून त्याचा सुगंध दरवळतो तिथे. आणि असं ते सगळं मांगल्य त्या त्या पद्धतीचं जेव्हा आपण असे वस्त्र घालू, अलंकार घालू, बॅगा अशा घेऊन फिरू, तर त्याच्यात ते जपलं जाईल का हो? नाही होत. तर माझी अशी सगळ्यांना कळकळीची हीच विनंती आहे की हे थांबवा. कुठे तुम्हाला दिसलं तर त्यावर एकच उपाय आहे, ते विकत नका घेऊ. कोणतीही गोष्ट ही त्याची मागणी जर वाढेल तरच ते तयार होतात. मागणी बंद झाली तर त्या वस्तू तयार होणंही बंद होतं. तर मग ते आपल्याच हातात आहे ना की आपण जर त्या वस्तू विकतच घेतल्या नाही, तसे अलंकार घेतले नाही, तसे वस्त्र घेतले नाही, तर त्याची मागणी म्हणजे ते आपोआपच थांबेल. आणि असं जर कोणी विकत असेल, कोणी तयार करत असेल, तर तिथे तुमचा निषेध नोंदवायला विसरू नका. कारण आपली संस्कृती ही आपल्याच हातात आहे, त्याचं ती पुढे तशीच नेणं.
ती राखणं, त्याचं जतन करणं, त्याला जपणं. तर बघा कुठेतरी हा विचार तुम्हाला पटतोय का? पटवून घ्याच, कारण हे जे चाललेलं आहे हे बाजारीकरण वगैरे हे योग्य नाही. आता आपले देव आलेले आहेत, अजून उद्या अजून काही येईल, तर जिथे जिथे आपले श्रद्धेचं स्थान जिथे असतं तर त्याचं असं होऊ नये या स्पष्ट आणि परखड मताची मी आहे. आणि माझ्या सहकर्म्यांनी तुम्हाला हे त्यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या वक्तव्यावरून त्यांनी तुम्हाला सांगितलंच आहे. तर नक्की तुम्ही आत्मसात करा, तसं तसं तुम्ही वागायला लागा, कारण आपण सगळे एकत्र झालो तरच हा बदल शक्य आहे आणि एकत्रित होण्यानेच सगळ्या गोष्टी होणार आहेत.
नमस्कार, मी स्वाती धाबेकर. आजचा आपला विषय आहे देवांच्या देवत्वाचा बाजार. देवांच्या प्रतिमेचा आदर व पूजेतील महत्त्व आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण आहे. काही लोकांसाठी देवांच्या प्रतिमांचे कपडे परिधान करणं ही त्यांची श्रद्धा व धार्मिकता व्यक्त करण्याची एक पद्धत असू शकते. त्यांना असं वाटतं की या माध्यमातून ते देवांशी अधिक जवळीकता साधू शकतात. आजच्या आधुनिकतेच्या व फॅशनच्या युगामध्ये अनेकजण आपल्या श्रद्धेला व धार्मिकतेला वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त करत असतात. पण धार्मिकदृष्ट्या पाहता देवांच्या प्रतिमेचा वापर केवळ पूजेसाठीच असावा. देवांच्या प्रतिमांचे कपडे परिधान करणं म्हणजे सरळ सरळ देवांचा अपमान करणे होय. कारण जेव्हा तुम्ही देवांच्या प्रतिमांचे कपडे परिधान करतात, साडी असो, ब्लाऊज असो किंवा एखादी कुर्ता असो, ते कपडे तुम्ही परिधान करतात व तुम्ही ते कपडे परिधान करून पार्टीतला जातात किंवा इतर कुठेही जातात, त्या ठिकाणी त्या कपड्यांचे पावित्र्य जपणे, त्या कपड्यांची निगा राखणे आपल्याला कठीण होऊ शकते. प्रत्येक व्यक्तीची श्रद्धा व विश्वास वेगवेगळे असू शकतात, पण त्याबरोबरच आपण आपल्या देवत्वाचं देवत्व, देवांचे देवत्व जपणे फार अनमोल आहे. जीवन जगताना आपण आपल्या रूढी, परंपरा, प्रथांचा नक्कीच आदर करायला पाहिजे.
तर मी पल्लवी दिवेकर अशी आशा करते की तुम्हाला आमचा हा आता थोडंसं स्पष्ट बोलायचं आहे चा हा भाग तुम्हाला कुठेतरी विचार करायला भाग पाडेल, तुमच्या कृतींमध्ये तो बदल आम्हाला दिसून येईल आणि प्रत्येकजण मिळून आपण हा बदल घडवूया. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.